देशद्रोही डॉन दाऊद इब्राहिमने मुंबईमध्ये 1993 साली घडवून आणलेल्या बॉम्बस्फोटात सुमारे 270 पेक्षा जास्त निष्पाप मुंबईकरांचा बळी गेला. त्या दाऊदशी शरद पवार यांचे संबंध असल्याचा आरोप दिवंगत भाजप नेते गोपीनाथ मुंडे यांनी केला होता. विधानसभेतही आरोप करून मुंडे यांनी पवारांना तेव्हा पळता भुई थोडी केली होती. एवढंच नाही, शरद पवारांचे 92-93 साली महाराष्ट्रात सरकार असताना मंत्रालयातून 113 वेळा दाऊदशी संपर्क केल्याचे महानगर टेलिफोनच्या रिपोर्टमध्ये उल्लेख केल्याचे सांगितले जात आहे. दाऊदच्या हस्तकांनी पवारांसोबत विमान प्रवास केल्याचा गंभीर आरोप केला गेला होता. प्रसिद्धी माध्यमांनीही त्याला ठळक प्रसिद्धी दिली, पण या गंभीर प्रकरणांची निर्णायक चौकशी नाही. उद्धव ठाकरेंची बुद्धी भ्रष्ट झाली आहे का? या प्रकरणांचा त्यांना आता कसा विसर पडला? इतरांवर आरोप करताना उद्धवजी जरा आपल्या मित्रपक्षांकडे बघा आणि तुम्ही धुतल्या तांदळासारखे नाही. उद्योगपतींच्या घराखाली स्फोटकं ठेवणारा पोलीस अधिकारी सचिन वाझे हाही तुमचाच माणूस. भर विधानसभेत तुम्ही त्याची पाठराखण केली होती. चिखलात राहून इतरांवर चिखल फेकणं बंद करा.